नमस्कार, कसे आहेत? बरे आहेत का तुम्ही? बरंच असाल. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, सकाळचं रुटीन दाखवते. इतकी घाई असते ना पिऊला शाळेत जायची. मला लवकर उठून, किती पण लवकर उठा तरी पण माझी घाई गडबडच होऊन जाते, काहीच समजत नाही. किती जरी लवकर उठलं ना तरी इतकी म्हणजे नाही का घाई होऊन जाते ना, कामावर जायचा उशीर होऊन. बाबा, आज तर लईच टाईम झाला होता पिऊला शाळेत सोडायला, पण पटपट आवरलं, आंघोळ बिंघोळ केली, पिऊला डबा. पिऊ बोलती, मम्मी मला पराठे कर. मग दूध पुढे आणले, पिऊला दूध चपाती खायची इच्छा झाली आज. मग दूध घेऊन आले, दूध चपाती, चपात्या केल्या, पीठ मळलं, चपात्या केल्या. शंभू नको ना रे मग प्रत्येक बांगड्या नका कसं मेकअप बिकअप टाकत होता.
मम्माचा बांधली पण.
2 दिवस झाले पिऊच्या पप्पाचं लय प्रेम गुतू चालू आहे पोरांवरचं. सारखा नाही का पोरांना फोन करतोय 2 दिवसापासून. आणि बाबा, मी ती एवढे दिवस झोपेला होता का काय काय माहिती. एवढे दिवस नव्हती पोरांची आठवण येताना, आता सारखं पोरांना फोन करतोय 2 दिवसापासून. आणि पावसा पाण्यात घराच्या बाहेर काढलं तेव्हा नाही विचार केला का माझे पोर कसं होईल, ही पोरांना घेऊन कुठं जाईल, तेव्हा नाही तो विचार केला. आणि आता लय याला पोरांचा विचार, शंभू गपना, आता लय याला पोरांची काळजी लागली आहे. 2 दिवसापासून सारखा फोन करतोय नाही का, बोलतो पिऊ शंभू तुम्ही माझ्याकडे या बरं का दिवाळीला, हिच्यापाशी राहू नका. परत बोलतो मोठे झाले का हिच्याकडे राहू नका. आता याला याची सांभाळायची ताकद नाही असं वाटते मला. पोरांना बोलतो का मोठे झाले कडे माझ्याकडे या, हिला चांगलं ठेसा, हिला मारा. अरे चांगलं शिकव रे, मी तर कधी तुझ्याविषयी वाईट शिकवत नाही त्या पोरांना का याला असं बोला तसं बोला. मी चांगलंच सांगते का पिऊ चांगलं बोलायचं, जाऊ दे फोन केला ना तर बोलत जायचं, नको त्याचं मनाला वाईट वाटायला. पण त्याच्या मनात किती खोट आहे हे जगाला दिसते का, कोणाला वाटते का? आता मला माझ्या मनाला माहीत हा काय आहे ते. कोणी कोणी तर असं म्हणजे कमेंट करतं ना का बाई तू नवऱ्याला का गं सोडून राहते आणि समजून घ्या ना असं तसं. आणि काही गोष्टी म्हणजे का कमेंट, मला माहीत हा नवरा काय आहे ते, कसा आहे ते. कोणाला काय कोणाचा संसार न खुशी नाही. आज मला 2 लेकरं आहे, मला पण वाटतं त्याने सुधरावा, सुधारला तर मी आज पण हे सुधारण्याच्या लायकीचाच नाही मला असं वाटत आहे. हा इतका फोन करतो, गांगाई शिव्या देतो. हा याची चुकी कधी मान्यच करत नाही का हा बाई मी तुला मारलं काही. हा कायम नाही का, कायम याचा मी याचा कायम असा रावणासारखा याचा माज आहे याला. याचा माज कधी खाली होईल तर हो बाबा. तर चपात्या करून घेतल्या. एवढं टेन्शन येतं ना, काय करावं पण वाटतं, बोलावं वाटतं, सांगावं तर कोणाला सांगावं ना, आई ना बाप कोणापाशी बोलणार आहे. म्हणून मी ना सोशल मीडियावरती सांगते, या नवऱ्याची कथा सांगते. ज्याला ऐकायची त्याने ऐकावा, ज्याला नाही ऐकायची नका ऐकू, पण वाईट कमेंट काय कोणी करू नका. हे बघा, गुळाचा चहा केला तर मग पिवला गुळाचा चहा लय आवडतो. मग चहा केला, चपात्या त्यांना चपात्या करून दिल्या, पिवणी खाल्ल्या वापस. चपाती खाल्ल्याच्या नंतर मग तिला शाळेतल्या डब्याला परत पराठे केले. मग मी पण सोबत घेऊन गेले कामाला माझ्या शंभूसाठी. मग मी गेले कामाला, पिवलं शाळेत सोडलं. असं असतं, वाटतं तितकं सोपं नाही होय, पण आता बोलणाऱ्यांना काय वाटतं माझ्याच मनाला माहीत. आणि बोलणारे असे बोलते, बाई मस्त रूम घेऊन राहते, लय भारी रूम आहे असं असं. मस्त रूम घेऊन राहते. हा रूम काय माझ्या बापाचा आहे काय? हा मी भाड्याने राहते. मी भाड्याने पिऊ पिऊ येऊ का तुझ्या? मी भाड्याने राहते आणि कामाला जाऊन मला भाडं भरावं लागतं. बोलणाऱ्याला काय लागतं मनाला माहिती. ज्याच्या वेळ येते ना त्यालाच कळतं. बोलणाऱ्याला काय सहज कोणाच्या तोंडाला हात नाही लावता येत. कोण काय भुकत, कोण काय भुकत, भुका काय भुकायचं ते. मी तर असं समजेल त्याने पाळलेले कुत्रे जे बोलत असेल ना माझ्याविषयी वाईट, ते त्याने पाळलेले कुत्रे. मी तर असंच मला असं वाटतंय. आज मनाला माहीत, कोणत्या बाईला वाटत नाही का घर सोडून एकटं राहावं. ज्याला वाटतं त्याला वाटत असेल बाबा. मला तर अजून पण वाटतं मनावल्याने सुधरावा, मला काही नकोशी नाही तो, पण तो जर सुधारायचं नावच घेईनी तर अजून फोन करू करू गांगांशिवाय शिवाय देतो. म्हणजे याला याची हाऊस करायला जाते, तो माझीच हाऊस करत होतो. माझी तर काय हाऊस होणार नाही. मी आता ठरवलं आहे 10 टाईम जाणं, ते कसं पानच्या टाकत तो काही सुधारण्याच्या लायकीचा वाटत नाही. मी सरळ कामधंदा करेल. अशा किती जगात बाया आहे का त्या बिना नवऱ्याच्या राहत्या, कोणी कोणी विधवा. समजा नवराच मिळाला तर अख्खं आयुष्य कसं काढता ना बाया, जगात्या ना. तसं मी पण समजेल का बाई नाहीच आहे नवरा, आणि असंच समजेल मी आता पण. शपथ सांगते मला ना, यो जर सुद्धा यो असा फोन करतो इतक्या शिव्या. मी ना तिची रेकॉर्डिंग दाखवल तुम्हाला. मी रेकॉर्डिंग करून ठेवते, तो जेवढं जेवढं बोलतो ना ती रेकॉर्डिंग करून ठेवते. एक दिवशीची मस्त सर्व रेकॉर्डिंग दाखवणार आहे का हा कशा मला शिव्या देतो ते.
बटाटे बटाटे उकडून घेतले, मसाला तयार केला, परतवून घेतलं बटाटे, मसाला, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरा, मोहरी, चटणी करून घेतली. नंतर त्याच्यात पराठे केले.
बटाटा
मग पिऊला पराठे लय आवडतं.
फेवरेट आहे माझ्या हा.
हो का?
काही बोललं पण माझे परत एक नंबर फेवरेट आहे. या बा असा मत होती बटाटा ढणा ढणा.
मग पटापट मग पिऊच्या डब्याच्या वाट्याचे करून घेतले.
परत आपल्या जरा
तू कशाला असं करतो मला सांग.
दात पारे आले ते.
आणि
बाया त्याला देऊ जावी ते मला जावी पण नाही देवी मम्मी दात नीचे हळू राहिले.
ये बाबा, आता दात पडतो काय माझ्या? मग पाडले तर बाप्पा, आता तुझं मी पाडू.
सगळी पाडते ये इकडे ये दार देते.
हां, टाईम झाला आता. मग पटापट घेतले पराठे बनवून. आणि गपरे. आणि पिऊ, तुला जायचं आहे का? तो पप्पा बोलतोय, जायचं का सांग.
पण त्याने मला लहान शिव्या दिल्या, मग तिथं माझा शिवा देऊन सोडील, मला शिवा देईल जिंदगीभर. काय करू, मला कसाला जाऊ पण वाटत नाही. आणि पप्पा असा म्हणजे मारायचा आणि तिथं आमच्या डोळ्यासमोर मारायचा. मला सरलंच पाहिजे, मला वडील पण आणि आई पण पाहिजे, म्हणजे पप्पा मम्मी पाहिजे, ते दोन्ही पाहिजे मला. पण ना मला नव्हतं असं वाटतंय माझ्यात ना फिर असं, म्हणजे मला असं बाप भेटला आहे, असा मारितो, म्हणजे आमच्यासमोर मारतो आणि शिव्या देतो. आणि आता माझी मम्मी एवढी धावपळ करते आणि काम करते, ती कसं करते ते मम्मीलाच माहीत. आणि माझ्या मम्मी सकाळी वतर उठली मग तो ती झटपटी.
अशा प्रकारे पटापट पटापट पराठे केले. मग पिऊला डब्बा भरला, तिच्या वाट्याचे चार केले, डबा भरला, पिऊ शाळेत गेली. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जरा चांगल्या कमेंट करा रे बाबांनो. मी दोन लेकराची आई आहे, मला एक मुलगा एक मुलगी आहे. नवरा आहे जिवंत आहे, मरेल नाही, जिवंत आहे मा नवरा. तेव्हा चांगल्या कमेंट करा. आज ना उद्या मा नवरा सुधारला तर मला मा नवऱ्याच्या घरी जावं लागेल. अशा वाईट कमेंट करू बिरू नका. मग नवऱ्याच्या डोक्यावर काय परिणाम होईल? काय यूट्यूबला कमेंट करताय? असं नका करू बाबा. मी तुमची बहिणीसारखी आहे, सपोर्ट करा, पण अशा वाईट कमेंट करू नका. तेव्हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, पण वाईट कमेंट करू नका.
असं मग मी डब्यात पटकन पॅक केला डब्बा, मग गेली ती पिऊ शाळेत. असं कधी कधी एवढं उशीर होऊन जातो ना, आले पटपटा. किती लवकर उठले तरी मला टाईम होतोच. माझे लय गुळगुळ आहे कामाच्या बाबतीत, असं पटपट नाही, नाही का. व्हिडिओ स्पीड नाही घेतला आहे, तुम्हाला असं वाटेल ही बाईले पटपट काम करते, पण मी काही पटपट करत नाही. माझं हळूहळूच लय असं देखी देखी काम असतं. चाललंय चाललंय हळूहळू. पण आता कामाला जावं लागतं तेव्हा सर्वच बघावं लागतं नाही का. लेकरांचं बाप सुखी आहे तिकडं मस्त.